समोर घेऊ का? साईडला कुठेतरी जागा.
परमपूज्य परमात्मा सेवक टिमकी नागपूर शाखा उमरेड हिवरा हिवरी अंतर्गत आज उमेशजी काळे यांच्या निवासस्थानी भव्य हवन पार पडून चर्चा बैठकीला सुरुवात झालेली आहे. या चर्चा बैठकीमध्ये सृष्टीचे विधाता, बुद्धीचे दाता, जगाचे पालनकर्ता भगवान बाबा हनुमानजी उपस्थित आहे. बाबांना माझा प्रणाम. तसेच गोरगरीब दुःखी कष्टी मानवाला जागृत करणारे, अंधश्रद्धेतून मुक्त करणारे, वाईट व्यसनातून मुक्त करणारे आपले मानव धर्माचे संस्थापक महान त्यागी बाबा जुमदेवजी हे सुद्धा या चर्चा बैठकीत उपस्थित आहे. बाबांना माझा प्रणाम. तसेच बाबांना वेळोवेळी सहकार्य करणाऱ्या, खांद्याला खांदा लावून चालणाऱ्या, सुखादुःखात उन्हापावसात साथ देणाऱ्या आपल्या लाडक्या आई मातोश्री वाराणसी आई तोबरीकर या सुद्धा या चर्चा बैठकीत उपस्थित आहे. आईंना माझा प्रणाम. तसेच या चर्चा बैठकीमध्ये अध्यक्ष काकाजी, शेरकी काकाजी हे सुद्धा या चर्चा बैठकीत उपस्थित आहे. काकाजींना माझा नमस्कार. तसेच हिवरा हिवरीचे कार्यकर्ते व माजी काकाजी हे सुद्धा या चर्चा बैठकीत उपस्थित आहे. काकाजींना माझा नमस्कार. तसेच बुरटकर काकाजी हे सुद्धा उपस्थित आहे. बुरटकर काकाजींना माझा नमस्कार. तसेच सूत्रसंचालक नंदुभाऊ बोले यांना सुद्धा माझा नमस्कार. सर्व मंच सेवक, सेविका, बालसेवक सगळ्यांना माझा नमस्कार. मी पण शेवटी एक दुःखीच होती, दुःखासाठी मार्गात आली. पहा, माझा अनुभव सांगते. मी त्यागी झाली. त्यागी झाल्याच्या नंतर 4-5 वर्ष झाले. 4-5 वर्ष झाल्याच्या नंतर आम्ही आमच्या गावात कसं आम्हीच एक मार्गात पहिली शेवकी मीच आहे त्या धापरल्यामध्ये. तर ते आता मंडळ नाही, बाबाचे सेवक आहे म्हणा, तर त्यांचा ना आमचा संपर्क झाला. ते मंडळाचे, आम्ही टिमकीचे. पहा कसा खेळ खेळला सेवकाईनं. तर नंतर ते मंडळाचे आणि आम्ही टिमकीचे. तर गणूभाऊ मासने मार्गात आले. ते काकाजी आपले टिमकीचे होते. तर ते तिथं गेले. तर गणूभाऊले म्हणते, "तू काहून तिथं गेला, इकडे जवळच काहून नाही आला?" तर ते होते पाच सहा घराचे सेवक मंडळाचे. तर नाही म्हणते, मला जिकून पटलं तिकडं गेलो म्हणते. तर बरं म्हणते, माहीत नाही त्याच्या मनात का आलं. तर बाबा एक वर्ष चर्चा बैठक बंद केली, आम्हाला बोलावलंच नाही त्यांना. चर्चे काकाजी आले, ठोकर काकाजी, तर ते आले, पण ते आम्हाला बोलवलंच नाही. त्याची चर्चा बैठक झाली, तर त्यांनी काय निर्णय घेतला काय नाही, आम्हाला बोलवणं बंद, बोलणंही बंद, सगळं बंद. बाबा म्हणलं, हे कसं झालं बा? तर नंतर आम्ही मग आमच्याही मनात विचार आला का आपणही चर्चा बैठक चालू करू. तर मग काकाजीच्या घरी आले आम्ही हिवऱ्याला, तर काकाजीचा संपर्क करून दिला, ढोंगे काकाजीसोबत बोलले आणि चर्चा बैठक चालू केली. तर त्याच्या चर्चा बैठकीच्या अगोदर म्हणजे एक वर्ष चर्चा बैठक बंद राहिली. चर्चा बैठक बंद राहिली, त्यानंतर मला पाळीला सुरुवात झाली. एक वर्ष झालं माझी पाळी तर बंदच नव्हती. म्हणजे खूप दुःख आलं माझ्यावर, आमच्या हातानं काही कळत न कळत चुकाभुला झाल्या. तर नंतर मग माझ्याच मनात यायचं, आपण दवाखाने करतो, सगळं करतो, पण आरामसुद्धा मिळत नाही. तर माझ्या मनात एक विचार आला, मी म्हटलं आता दवाखान्यात जायचं नाही, आपण आता काकाजीला फोन करायचा. काकाजीला फोन केला. काकाजीला फोन केल्याच्या नंतर बरं म्हणते, तू 3 महिन्याचे कार्य कर. 3 महिन्याचे कार्य केले, आपल्या चुका सोडवत गेली, कार्य करत गेली, आराम मिळाला. नंतर एक स्टिकर सापडलं, नंतर अजून पाळीला सुरुवात झाली. म्हटलं असं काय चुकलं आमच्या हातानं? नंतर मग का नाही एक इतकूचं स्टिकर सापडलं त्या डॉक्युमेंट्समध्ये. तर अजून 3 महिन्याचे कार्य. पा, भगवंताची कृपा महान आहे, कारण की आपण चुकतो ते लक्षात येत नाही, म्हणून काही काही चुका आपल्या लक्षात येत नाही, त्या लक्षात आणावा लागते. खूप चुका केल्या माझ्या हाताने, खूप, कारण की त्यावेळेस मला असं मार्गदर्शन मिळालंच नाही जसे ठाकरे काकाजी करतात मार्गदर्शन. म्हणून मी सदैव काकाजीचं नाव घेत असतो, कारण की त्यांच्यामुळे आम्हाला चांगलं मार्गदर्शनही मिळतात आणि चांगलं शिकवणही मिळते आणि चर्चा बैठकही आमची खूप सुरळीत चालते. सगळे मुलं मुली, बाया, सेवकिनी सेवकं सगळे चर्चा बैठकीला येतात ना, सगळेच मार्गदर्शन करतात. खूप सुंदर चर्चा बैठक, कारण की पंधरावाडी चर्चा बैठक ही शाळा आहे मानव धर्माची. आताच नंदूभाऊ बोलून सांगितलं, मानव धर्माची एक शाळा आहे. मानव धर्माची शाळा भरली, मानव धर्माची शाळा भरली, तत्व शब्दाने तान भूक हरली रे, तत्व शब्दाने तान भूक हरली रे, मानव धर्माची शाळा भरली, मानव धर्माची शाळा भरली. ते शाळा एक मानव धर्माची शाळा, किती सुंदर शाळा आहे. एका भगवंताची प्राप्ती झाली नसती तर आमचे गोरगरीब दुःखी कष्टी मानवाचे जीवन वाचले नसते. किती महान कृपा केली बाबांनी, खेडोपाडी येऊन सगळे जागृत केले की मी तर सुखी झालो, पण कितीतरी हा भारतामध्ये दुःखी कष्टी मानव आहे, त्यांना सेवा फुकटात वाटून दिली. किती महान कार्य केले बाबांनी. आपल्याकडं नाही पाहिलं, सेवकाला फुकटात कृपा वाटून दिली. पण आपण सेवक कुठं भटकतो, का भटकतो, कुठं लक्ष देतो? आज सेवकाला काकाजी नेहमी फोन करत असतात, "बाबू तू हवनाला ये, बाबू चर्चा बैठकीत ये, पण आम्हाला काम आहे, आम्हाला काम आहे." जेव्हा दुःख येते तेव्हा काकाजीला फोन करतो, "काकाजी अशानं असं झालं, काकाजी तशाचं." आज पैसा आला तर आपण तीर्थसुद्धा बनवत नाही, भगवंताकडे दुर्लक्ष करतो. कारण की त्यागी झाले असतो ना, म्हणून पैसा आला ना आपल्याजवळ, म्हणून आपण दवाखान्यात जातो, दवाखान्यात एक गोळी खातो, त्यांना आराम मिळत नाही. मग काकाजी कसं? मग काकाजी सांगतात, "बापू असं असं कर, तसं तसं कर." मग काकाजीच्या नुसार, कारण की कार्यकर्ता हा एका भगवंताच्या याच्यात सांगते, कार्यकर्त्याचा शब्द हा भगवंताचा शब्द निघते, म्हणून काकाजीच्या यांना आराम मिळतो, म्हणून ते कार्यकर्ते आहेत. म्हणून अशी महान कृपा करा. माझ्या बाबाने महान कृपा केली, कारण की हे जर आपण तत्व शब्द नियमाने चाललो ना, तर योगी बनू शकतो. म्हणून तुम्ही कार्य करा, मी कार्य करीन. आणि एक बाबा तू मेरा रखवाला है, मुझे हर पल संभाला है. ए बाबा तू मेरा रखवाला है, मुझे हर पल संभाला है. सत्य मर्यादा प्रेम का पाठ हमें सिखाया, सत्य मर्यादा प्रेम का पाठ हमें सिखाया. चार तत्व और तीन शब्द में जीना हमें सिखाया, चार तत्व और तीन शब्द में जीना हमें सिखाया. तेरे नियम से चलेंगे, मानवता से चलेंगे, तेरे नियम से चलेंगे, मानवता से चलेंगे. बाबा तू मेरा रखवाला है, मुझे हर पल संभाला है. हे बाबा तू मेरा रखवाला है, मुझे हर पल संभाला है. चार तत्व म्हणजे भक्ती आणि तीन शब्द म्हणजे शक्ती आणि पाच नियम म्हणजे युक्ती. हा त्याचा अभ्यास करावा लागतो आपल्याला. सेवकीन ताई, सेवक, सगळे दादांनो, सगळं सुरळीत होते, भगवंत देते, पण जर चुकतो ना तो वापसही घेऊ शकते. हे या मार्गात तेच आहे. म्हणून आपल्याला कसं वागायचं, कसं नाही, कसं नियमाने चालावं, कसं नाही, ते आपल्याला कळलं पाहिजे आणि नेहमी चर्चा बैठक अटेंड केली पाहिजे. म्हणून एवढे दोन शब्द समाप्त करतो. सगळ्यांना माझा नमस्कार.